सिस्टर मला बोलताय ही खूप काळे काळे झाले. हो, खरंच झाले, कारण 3-4 बिस्किट. तर या चहा घ्यायला. हॅलो, देखो हमारे सिस्टर का पहला डे था आज ड्यूटी.
हाय. काम से जा रहे हैं, हो गया इतना.
हाँ, हाय, हॅलो, नमस्कार. Suvarna's cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे 9 जून. तर आज माझा ड्युटीवरचा पहिलाच दिवस होता आणि खूप चांगला असा गेलेला आहे स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. तर मी आता 5 वाजता घरी आले आणि आल्यानंतर बघा आता इकडे माझ्या बाळाला आंघोळ घातली, त्यानंतर आता तिला झोपवलंय, मस्त झोपते आता इथे. आणि म्हटलं चला छोटासा व्लॉग बनवूया. आणि काय तर आता माझी जर्नी शेअर करायची असते मला, तर म्हटलं ठीक आहे जसा होईल तसा छोटासा व्लॉग आपण बनवूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया, कारण तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहात आणि आपल्या फॅमिलीला अत्यंत कळवण्यामध्ये म्हणजे सुख आणि दुःख या सगळ्या गोष्टी माहीत झाल्याच पाहिजेत. तर आता झालेले आहे 6:15 आणि चला बाकीचे कामंसुद्धा करायचे आहे, तर कंटिन्यू राहा. डोळे खूप चुरचुरत आहे कारण 5 वाजता सकाळी उठलेले, झोप येते अक्षरशः. पण संध्याकाळच्या टाईमला झोपलं ना मग खूप बॅड असा दिवस जातो आणि असं म्हणतात संध्याकाळच्या वेळेलाच कधीच झोपायचं नाही, त्यामुळे लक्ष्मी येत नाही घरामध्ये. म्हणून आता पटापट आवरून घ्यायचं काम सगळं खूप आहे. तर जादूची कांडी फिरवूया लगेच. चला आपण जाऊया आता किचनमध्ये. कपडेसुद्धा खूप आहे, भांडीसुद्धा खूप आहे. चलो, तर हे असं आमचं मेसी झालेलं किचन, खूप सारे असे भांडी आहेत आणि आता हे जादूची कांडी फिरवून पटकन स्वच्छ करायचं आहे. आणि इकडे खूप सारे कपडे वॉश करण्यासाठी पडलेले आहेत, ते सुद्धा लवकरच वॉश करायचे आहेत. हॅलो, देखो हमारे सिस्टर का पहला डे था आज ड्यूटी पर.
हाय. हाँ,
और कैसा गया सिस्टर आपका फर्स्ट डे?
मस्त गया, मस्त.
सही में बच्चों की याद आ रही थी?
हाँ, सही में. बहुत याद आ रही थी.
<laughs> पहला फर्स्ट डे था और उनका ऐसा कहना है कि उनको कुछ अरेंजमेंट करना पड़ता था बेबी सेटिंग का, वो भी हो गया है ना, लास्ट कुछ आवर्स में हो गया, नहीं तो वो आज नहीं आ सकती थी.
<laughs> हो गया, हो. हम्म.
अभी हम लोग निकल गए घर पे जाने के लिए, घर पे जा रहे हैं अभी.
वो इस
मेरी भी गुड़िया राह देख रही है. और हाँ, आणि मी हिंदी चालू केलं बोलायला माहिती तुमच्यामुळे, कारण मराठी समजत नाही म्हणून.
मेरा बेटा राह देख रहे हैं अभी. <laughs> हाँ, मेरे को मराठी नहीं आती है. हाँ, इसके लिए.
मैं सिखाएंगी ना.
हाँ, चलेगा ना.
झाली बरं का जादूची कांडी. तर मस्तपैकी आपलं किचन स्वच्छ आहे आणि आता स्वयंपाक करायला सुद्धा मन लागतं. आता इथे मी दूध तापत ठेवलंय, चहा बनवायचा आहे संध्याकाळचा, कारण सकाळी एकदा चहा घेतलाय, त्यानंतर चहाच घेतलेला नाहीये. सो चला, तर मस्त गरमागरम चहा तयार आहे आणि सोबतच 3-4 बिस्किट. तर या चहा घ्यायला. आज ऐसा क्लाइमेट है, है ना, बारिश, कल बारिश गिर गया, थोड़ा थोड़ा था.
बारिश के लिए.
शाम को 11:30 बजे.
बाद में तुम्ही. येस सिस्टर मला बोलताय ही खूप काळे काळे झाले. हो खरंच झाले, कारण सगळा ग्लो गेला माझ्या बाळाने, सगळा ग्लो घेतला आता. <laughs> हो की नाही? चला पुढे भेटूया आता, जरा क्रॉस करायचं आहे. क्रॉस किया और ये है इधर का सब्जी मार्केट. हम लोग जा रहे हैं अभी चल के चल के. अश्विनी सिस्टर का मन था रिक्शा से जाने का, बट <laughs> मैं इसको चल के चल के लेके जा रही हूँ.
मोटा है ना, इसके लिए थोड़ा पतला करने के लिए.
हाँ ना, मोटा है, थोड़ा पतला करने का है.
और बाबू उधर रो रहे होगा.
<laughs> हाँ ना, बाबू रो रहा होगा.
हाँ, हम लोग इधर मस्ती करके जा रहे हैं.
आमच्या चॅनलला बोला ना सिस्टर, लाईक करा, हां शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रॉम अश्विनी.
फ्रॉम अश्विनी सुवर्णा.
<laughs> अभी भी ऐसा लग रहा है आपको ऑटो से आना चाहिए था, ऐसा लग रहा है अभी भी? आलसी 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 लड़की है मेरे साथ एक. और देखो राजे है कि नहीं? आ गए ना ऐसे भी बस स्टॉप तक. चलो.
नंतर आम्ही स्टॉपवरून बसमध्ये बसलो. आम्हाला बसही लगेच मिळाली. सिस्टरची तर इच्छाच नव्हती, त्या तर म्हणत होत्या डायरेक्ट रिक्षाने जाऊया, पण रिक्षाने जास्त पैसे होतात म्हणून मीच म्हटलं बसने जाऊया. तर त्या माझ्यासोबत बसने आल्या. त्यानंतर आम्ही घरी पोचलो. मी तर माझ्या घरी पोचले. माझ्या घरी आल्यानंतर मी बघितलं तर असं माझं बाळ रडत होतं. मला तर शूट करण्याची पण इच्छा नव्हती. ड्युटीचा पहिला दिवस होता, खूप अंतकरण दुखावलं गेलं होतं, तरीसुद्धा मी छोटीशी क्लिप इथं ॲड केली आणि नंतर बघा किती खुश झाली.
मला बघते तू हसते, खुश झाली आता, खुश झाली. बघ ना मला घाम किती आलाय, ऊन आहे खूप बाहेर. हे बघ आद्या, आता मी फ्रेश होते आणि मग तुला घेते. हे बघ आदू, काय झालं तुला? काय झालं? माझ्यावर नाराज झाली तू? नाराज झाली माझ्यावर? नाही ना, नाही ना, नाही ना, रडू नको. आता मम्मा आली घरी, आता मम्मा फक्त आद्याचीच आहे, है ना, है ना बेटा? ए बाई. सो चला कसं तरी आर्यन आणि वैष्णवने आज थोडंसं 2 तास मॅनेज केलं, कारण त्यांनी घेतलेली सेकंड शिफ्ट, ते गेले 2 वाजता.
म्हणजेच आद्याला सोडून, हो ना आद्या? आणि मी सकाळी गेले होते, माझी मॉर्निंग होती 7 to 3. तर मी आता पोचले घरी. आता वाजलेत 4:30, मे बी आता झाले असेल 4:30 4:45 झाले. आणि आता मी फ्रेश होतो. व्लॉग इथं. चला तर चहा वगैरे झाला आहे मस्त आणि थोडंसं निवांत बसले. आता अजून पाणीसुद्धा भरायचं आहे आणि जेवण बनवायचं आहे संध्याकाळचं. तर सगळं काही शूट करायला होणार नाही कारण माझं बाळ आद्या उठलेली आहे आणि मी तिलाच घेऊन बसली होती एवढा वेळ. देवपूजासुद्धा झाली आणि पुन्हा उद्याचा दिवस येणारच आहे, त्या दिवसाची सुद्धा तयारी करायची आणि पुन्हा उद्या जॉबला जायचं आहे. सो त्यामुळे आता हा छोटासा Mini vlog मी बनवला आणि म्हटलं चला तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्हाला पण कळवूया आणि त्यासाठी हा छोटा Mini vlog बनवला. तर पुन्हा बघू कधी भेटता येईल, तर भेटू लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यामुळे माझे व्हिडिओज जे आहे ते इतरांपर्यंत शेअर होतात आणि त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन जातं. व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्कीच येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं असेल तर घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि आपण कनेक्ट राहू शकू. तर चला या नोटवर थांबूया इथेच. So bye bye and take care.